कडुलिंबाचे आयुर्वेदिक फायदे, neem benefits in Ayurveda. आयुर्वेदामध्ये कडुलिंबाला सर्व रोग निवारणी, सर्व रोगांवर उपाय मानले जाते. आयुर्वेदात कडुलिंबाच्या नीम पानांना विशेष महत्त्व आहे. त्यांच्यातील औषधी गुणधर्मांमुळे ते अनेक आजारांवर रामबाण उपाय ठरतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. कडुलिंबातील अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल घटक शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतात, ज्यामुळे विविध संक्रमणांपासून बचाव होतो. त्वचेचे आरोग्य सुधारते. कडुलिंबाच्या पानांचा लेप, पेस्ट खरूज, जखमा आणि सोरायसिस सारख्या त्वचेच्या समस्यांवर अत्यंत प्रभावी आहे. हे त्वचेला नैसर्गिकरित्या स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यास मदत करते. रक्त शुद्ध करते. कडुलिंब शरीरातील रक्त शुद्ध करण्यास मदत करते. त्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि त्वचा निरोगी व चमकदार दिसते. पचनास मदत करते. कडुलिंबाची पाने पित्त आणि अपचन यांसारख्या पोटाच्या विकारांवर गुणकारी आहेत. ती पचन संस्था सुधारण्यास मदत करतात. हे काही प्रमुख फायदे आहेत, पण कडुलिंबाचे इतरही अनेक आयुर्वेदिक उपयोग आहेत. कोणताही उपचार सुरू करण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घेणे नेहमीच महत्त्वाचे आहे.